CTET December 2024 निकाल लागलेला आहे मित्रांनो. तुमचा स्कोर किती आला पहा. संपूर्ण डेमोसहित हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. KBS MPSC UPSC academy coaching centre, Coke road, राजमार्ग यशाचा या चॅनेलला आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. चला पाहूया कसा पाहायचा सेंट्रल TETचा रिझल्ट गुगलवरती. गुगल क्रोम ब्राउझरवरती आपल्याला हा रिझल्ट पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. CTET निकाल 2024, डिसेंबर 2024ची जी CTET झाली होती त्याचा निकाल आलेला आहे मित्रांनो. तो तुम्हाला गुगलवरती जाऊन ऑफिशियल वेबसाईटला पाहता येणार आहे किंवा डायरेक्ट लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तर सर्चमध्ये जायचं, CTET result December 2024 असं टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट CTET असं येईल, सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, आणि त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला CTETची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला CTET December 2024 result दाखवत आहे बघा, लेटेस्ट न्यूज. त्याच्यामध्ये तुम्ही खाली स्क्रोल करून खाली यायचं आहे. याच्यामध्ये कॅन्डिडेट ॲक्टिव्हिटीमध्ये CTET December 2024 result असं लिहिलेलं आहे. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यावर सेंटर तुम्हाला रोल नंबर टाकायचा आहे मित्रांनो आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा रिझल्ट डिस्प्ले होईल. चला, हा संपूर्ण डेमो पाहिल्यानंतर जाऊन आपला CTETचा रिझल्ट चेक करा. Wish you all the best. Video आवडला असेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.